पिठाचे किती प्रमाण घ्यायचे, तुपाचे किती घ्यायचे, साखरेचे किती घ्यायचे आणि 2 किलो मैद्यामध्ये आपले किती शंकरपाळे तयार होतात आणि पीठ कशा पद्धतीने मळायचं हे सविस्तर माहिती आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. बऱ्याचदा पीठ मळताना आपल्या काही चुका होतात, त्यामुळे आपले शंकरपाळे छान असे खुसखुशीत होत नाही किंवा त्याला छान अशा लेयर्ससुद्धा येत नाही. तर आपण ह्या पद्धतीने भिजवणारे ही पद्धत याआधी कोणीही दाखवली नसेल. असं जर पीठ भिजवलं तर तुमची शंकरपाळी फुगतेच, तसंच छान अशी खुसखुशीत पण होते, होटाने खावा इतकी खुसखुशीत होते, एकदम मस्त शंकरपाळी इथे तयार होते. बघू शकतात लेयर्स पण खूप मस्त येतात. तशाच हाताने जर दाबल्या तर छान अशा कुरकुरीतसुद्धा होतात, खाताने सुद्धा छान लागतात. ही पद्धत तुम्हाला नक्कीच आवडेल, कारण की ही पद्धत अजूनपर्यंत कोणीही दाखवली नाही. पीठ जर भिजवतो ते जर व्यवस्थित भिजलं तरच तुमची शंकरपाळी परफेक्ट येईल. तर यासाठी आपल्याला कसं प्रमाण घ्यायचं ते सुद्धा मी सांगणार आहे. तर बघू शकतात इथे मी 2 किलो मैदा घेतलेला आहे. बघा हा 2 किलो मैदा आपला हा सुट्टाच मैदा आहे किंवा पॅकेटचा मैदा नाही आहे हा. तर आता हा मैदा मी मोजून घेणार आहे एका भांड्याने. तुम्ही कुठलंही एक भांडं घेऊ शकता. तर आता इथे मी हे एक भांडं घेतलं आहे, त्या भांड्याने हा पीठ आपल्याला मोठ्या टोकरीत किंवा परातीमध्ये हे चाळून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता एक भांडं टाकलेलं आहे, हे आता हे दुसरं, असे आपले हे 4 भांडे आपले भरणारे, म्हणजे हे प्रमाण अर्धा किलोचं आहे. तर आता हा मैदा आपल्याला सर्व चाळून घ्यायचा आहे. या पद्धतीने सर्व चाळून घ्यायचा, कारण की त्यामध्ये कचरासुद्धा असू शकतो, म्हणून आपल्याला पहिल्यांदा करायच्या आधी मी हा चाळून घेतला आहे. तुम्हाला मी समोरच दाखवले बघा, चारही भांडे मी हे चाळून घेतलेले. त्यानंतर आता आपल्याला ज्या भांड्याचं प्रमाण घेतलं ना त्याच भांड्याने आपल्याला साखर घ्यायची. तर आता इथे एक पातेलं हे साखर घेतलेली आहे, त्याच पातेल्याने आपल्याला एक पातेलं पाणी घ्यायचं आहे आणि नंतर गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. आता खूप कडकडीत करायचं नाही आपल्याला, हे फक्त साखर वितळून घ्यायचं आहे, इतकंच करायचं आहे. तर आता मी याने हलवून घेते, जेणेकरून साखर छान अशी वितळली जाईल. मी तुम्हाला परत दाखवते. या पद्धतीने मिक्स करायचे, जेणेकरून साखर वितळावी इतकंच आपल्याला गरम करायचं आहे. खूप असा पाक वगैरे करायचा नाही, जर पाक झाला तर ते कडक होऊ शकतात, म्हणून फक्त आपल्याला हे साखर वितळेपर्यंतच आपल्याला गॅसवर हे ठेवायचं आहे. आता बघा, ज्याने आपण पाणी साखर पीठ मोजून घेतलं त्यानेच आपण हे तूपसुद्धा मोजून घेतोय. तर आता हे अर्ध पातेलं घ्यायचं आहे आपल्याला, जे भांडं घेतलेलं आपण ते अर्ध भांडं घेणार आहे आपण. 2 किलो मैद्याला आपल्याला बघा अर्धा किलो साखर, अर्धा लिटर पाणी आणि पाव किलो तूप आपण इथे वापरलेले बघा. ह्याप्रमाणे जर शंकरपाळी बनवली तर तुमची शंकरपाळी कधीही फसणार नाही. आणि तुम्ही बघू शकता साखर छान वितळलेली आहे आणि थोडंसं गरमसुद्धा झालेलं आहे. गरम असं झालेलं आहे, खूप कडकडीत मी केलेलं नाही आहे, पण हे गरम आहे, आपण बोट घालू शकतो इथपर्यंत हे गरम होणार आहे. आता मी तुम्हाला चेक करून दाखवते बघा, चटका बसत पण नाही आहे, पण मग हे गरम आहे आणि ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. आता गॅस मात्र बंद करायचा आहे, कारण की साखर इथं वितळलेली आणि तूप, पाणी आणि साखर एकदम व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. आता आपण हा मैदा चाळून ठेवलेला आहे मोठ्या भांड्यामध्ये, त्यामध्ये आता हे सगळं पूर्ण ओतून घ्यायचं आपल्याला. आता मी हे जे मिश्रण बनवलेलं आहे तुपाचं, साखरेचं आणि पाण्याचं, हे पूर्ण ओतून घ्यायचं आपल्याला आणि चमच्याने हे मिक्स करायचे. थोडंसं गरम आहे म्हणून आपण हातानं न करता डायरेक्ट उन्हातलीनेच आपण हे मिक्स करणार आहे. आणि आता तुम्ही बघू शकतात कशा पद्धतीने हे तयार होत जाणार आहे, किती घट्ट पातळ कसं तयार होणार आहे हे तुम्हाला आता लगेच समजणार आहे. आणि ह्याच पद्धतीने पीठ तयार झालं पाहिजे. खूप घट्ट करू नका, घट्ट करतो म्हणूनच आपले शंकरपाळे खुसखुशीत होत नाही किंवा लेयर्स पडत नाही आणि ती शंकरपाळी खाताना खूप कडक लागतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने पीठ नक्कीच भिजवा, कारण की मी ही ट्राय करून बघितलं तर खूप छान हे शंकरपाळे तयार झाले. खारीपेक्षा सुद्धा जास्त खुसखुशीत हे शंकरपाळे तयार झाले होते. दुसऱ्या दिवशी तो खूपच मस्त झालते हे. तर आता बघा इथे मी हे पीठ छान असं भिजून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी हाताचा न वापर करता सगळं पीठ त्यामध्ये आपलं मुरलेलं आहे आणि ह्याच पद्धतीने झालं पाहिजे. आता हे पातळ आहे बघा, मी हाताने जेव्हा ते मळते तर तुम्ही बघू शकता खूप घट्ट पीठ नाही आहे, खूप सैलसर पीठ आहे आणि सैलसरच पाहिजे आणि जितकं सैल असेल तितकेच शंकरपाळे तुमचे छान येतील. आता तुम्हाला वाटेल हे खूपच सैल आहे, आता याचं लाटणार कसं आपण ही शंकरपाळी, तर आता मी तुम्हाला ते सुद्धा सांगणार आहे. तर व्यवस्थित फक्त हाताने थोडंसं असं मिक्स करून घ्या आणि बाजूचं कडेचं जे आहे ते सर्व पीठ आपल्याला यामध्ये एकत्र करून ठेवायचं आहे आणि हाताने व्यवस्थित दाब देऊन घ्यायचं आहे हलक्या हाताने आणि हे पीठ असंच ठेवून द्यायचं आहे. आता हे पीठ झाकण ठेवून 4 ते 5 तास भिजू द्या. हे पीठ घट्टसुद्धा होईल आणि आपले शंकरपाळीसुद्धा छान येणार आहे. आता हे मी 5 तास तसंच ठेवलं आणि नंतर मी हे खोलून आणि मी तुम्हाला दाखवते किती घट्ट झालेलं बघा. आता हे पीठ बघा आता किती घट्ट झालेलं आहे. आधी किती सैलसर हे पीठ होतं, छान असं घट्ट झालेलं आहे. आता थंडी पण पडेल, आता थंडीमुळे डालडासुद्धा हा गोठला जातो आणि घट्ट होतो. तर बघा हे पीठ आता व्यवस्थित असं मस्त तयार झालेलं आहे. ह्याच पद्धतीने तयार झालं पाहिजे. आता थोडंसं आपल्याला हे मळून घ्यायचं आहे बघा, मी थोडंसं मळून घेते कारण की ह्या पिठाला जास्त पण मळायचं नाही. तुम्ही जास्त जर मळलं तर ते लेयर्स पण येणार नाही आणि थोड्याशा कडक पण होईल. त्यामुळे आता आपल्याला इथे मळायची वगैरे काहीच गरज नाही, फक्त गोळा एका जागी करून घ्या. नंतर आपल्याला जसा आकारात पाहिजे तसा आपण याच्यातला एक गोळा तोडून घेणार आहे आणि आपल्याला याची शंकरपाळी लाटून घ्यायची. आता मी व्यवस्थित एका साईडला करून ठेवलेले बघा. आता याच्यातला एक गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. चपातीला करतो ना त्याच्यापेक्षा मोठ्या आकाराचा, म्हणजे थोडासा, म्हणजे 2 चपातीचा एक गोळा घ्यायचा आपल्याला, इतका जाडसर पाहिजे. तर आता आपण हा पोळपटावर लाटून घेणार आहे. आता लाटताना खूप जाडही नाही, खूप पातळ पण नाही, असा मीडियम आकारात हे लाटून घ्यायचं आहे. खूप जोर द्यायची सुद्धा गरज लागणार नाही, कारण की पीठ खूप मस्त झालेलं आहे आणि ह्याच पद्धतीने तयार झालं पाहिजे. आता तुम्ही म्हणशाल खूप पातळ जर लाटलं तर त्याला लेयर्स येणार नाही किंवा त्या खुसखुशीत होणार नाही, तसं काही नाही आहे, कारण की पीठ एकदम व्यवस्थित भिजलेलं आहे आणि ज्या पद्धतीने मी तुम्हाला भिजवायला सांगितलं आहे पीठ त्याच पद्धतीने जर बनवलं, जरी पातळ जरी शंकरपाळी जरी असली ना तरी खुसखुशीत होणार आहे ही शंकरपाळी. तुम्ही याआधी बऱ्याचदा ट्राय केले असेल, पण तुम्ही ही पद्धत नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. तर आता आपल्याला काय करायचं, ही पूर्ण लाटून झाल्यानंतर कडेकडेचं आपल्याला चौकोन करून आणि कडेचं काढून टाकायचं आहे. आता मी याचा छान असा चौकोन करून घेते. नंतर आपल्याला जशा आकारात पाहिजे तेवढ्या आकारात आपण ह्या कट करू शकतो. तर अर्ध्या अर्ध्या इंचाच्या आकारात मी ह्या कट करून घेणार आहे. आणि बघा पटापट ह्या होतात, पण जास्त वेळ लागत नाही. आता काय करायचं आहे, दुसरीकडे लगेच आपल्याला तेल तापण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तेल तापवताना सुद्धा मीडियम गॅसवरच आपल्याला हे तेल तापवून घ्यायचं आहे. तर आता बघा हे ह्या पद्धतीने मी कट करून घेते. तोपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर मात्र सबस्क्राईब करा, कारण की अशाच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. आता बघा मस्त आकारात ह्या कट होत्या आणि कापतानाच त्या थोड्याशा पलटी होत्या, म्हणजे निघताय. याच पद्धतीने निघाल्या पाहिजे, खाली पोळपाटाला चिटकल्यासुद्धा नाही पाहिजे. म्हणजे तुपाचं प्रमाणसुद्धा व्यवस्थित तयार झालेलं आहे. बघा खूप जाड पण नाही आहे आणि खूप पातळ पण नाही, मीडियम आकारातही आणि ह्याच पद्धतीने तयार झाली पाहिजे. बघा काढतानासुद्धा पटापट निघतंय. बघा बोटाने ओढल्या तरी त्या व्यवस्थित निघते. आता ह्या आपल्याला झाऱ्यावर घालून घ्यायच्या आहे, म्हणजे त्या आपल्याला तेलामध्ये सोडताना हाताला चटका पण बसत नाही आणि सर्व शंकरपाळी एकाच टायमामध्ये आपल्या कढईमध्ये जातात. तर मी आता ह्या सर्व यामध्ये काढून घेतलेल्या आहे आणि दुसऱ्या साईडला मी तुम्हाला आधीच सांगितले तेल तापण्यासाठी ठेवलं होतं. मी कढई भरून घेतलेले कारण की शंकरपाळी आपली जास्त आहे, तर थोडंसं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता मीडियम गॅस ठेवायचा, खूप फास्ट पण नाही करायचा आहे आणि स्लो पण नाही करायचा आहे.
जेणेकरून तुमची शंकरपाळी खुसखुशीत तर होईलच, पण आतून आणि बाहेरून दोन्ही साईडनी व्यवस्थित तळली जाईल. मी इकडे तळेपर्यंत मी दुसरी लगेच आपली लाटून होते. इकडे साईडला मी दुसरीकडे लाटायचं काम करते आणि इकडे साईडला तळायचं सुद्धा काम चालू आहे. आणि जसं तळत चाललंय तसं तसं त्या शंकरपाळ्या बघा हा पॉपवरती येण्यास सुरुवातसुद्धा झालेली आणि तुम्हाला दिसतसुद्धा असेल त्याला छान अशी लेअरसुद्धा आता यायला सुरुवात झालेली बघा. पूर्ण शंकरपाळी वरती तरंगते आणि व्यवस्थित आलेली. आता मी तुम्हाला लेयर्ससुद्धा दाखवते बघा. शंकरपाळीची खूप छान आलेली आहे. आणि बघा पीठ व्यवस्थित भिजण्याची ही पद्धत तुम्ही याआधी बघितली नसेल. आपण काय करतो, बऱ्याचदा शंकरपाळीचं पीठ भिजवताना थोडंसं घट्ट मळतो, तर घट्ट न मळता असं सैलसर पीठ मळून बघा आणि 4 ते 5 तास भिजून बघा, तुमची शंकरपाळीसुद्धा इतकी छान अशी लेयर्स पडतील. तसेच खुसखुशीत पण खूप होतात. आदल्या दिवशी केली तेव्हा मी तुम्हाला दाखवली, पण दुसऱ्या दिवशी अजूनच जास्त कुरकुरीत हे झाले होते. तर आता आपण हे मीडियम गॅसवर 4 ते 5 मिनटं आपल्याला हे तळायचे. तळण्याची सुद्धा छान अशी प्रोसेस जर व्यवस्थित केली ना, तुमची शंकरपाळी परफेक्ट जमते. मी 4 ते 5 मिनटं मीडियम गॅसवर मस्त भाजून घेतली. कलरसुद्धा मस्त सुरेख आलेला आहे. आता ह्या पद्धतीने मी सर्व शंकरपाळी बनवून घेतलेली आहे आणि मी तुम्हाला दाखवते. हे बघा, 2 किलो मैद्यापासून आपली इथे 4 किलो शंकरपाळी तयार झालेली आहे बघा. आणि मी तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते किती खुसखुशीत झालेली ही. बिस्किटासारखे खुसखुशीत आणि खारीसारखे लेयर्स या शंकरपाळीला पडतात. तुमची रेसिपी जर आधी कधी बिघडत असेल शंकरपाळीची तर तुम्ही हे प्रमाण नक्कीच वापरा. ह्याप्रमाणे जर बनवली किंवा ह्या पद्धतीने जर पीठ मळून जर ठेवलं तर तुमची शंकरपाळी कधीही फसणार नाही आणि प्रत्येक दिवाळीला हीच रेसिपी तुम्ही ट्राय कराल. आणि रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा.